नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून कोण येणार आहे ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसे की तुम्हाला माहितीच आहे, घरामध्ये सध्या बारा सदस्य आहेत. त्यामध्ये अरबाज आणि वैभव असे दोन ताकदवर सदस्य आहेत. ते दोघे सर्व टास्कमध्ये अरेरावी, धमदाटी आणि स्वतःच्या ताकदीचा वापर करतायत. बिग बॉस टास्कमध्ये वैभव आणि अरबाज दोघे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये टाकतात, जेणेकरून त्या दोघांमध्ये वाद निर्माण होतील किंवा दोन्ही ग्रुप समसमान ताकदीचे होतील. परंतु हे दोघे वाद तर सोडाच, उलट वेगवेगळ्या ग्रुपमध्ये असूनसुद्धा एकमेकांसाठी खेळतात. सर्व प्रेक्षकांना वाटते की घरामध्ये कोणीतरी ह्या दोघांना तोडीस तोड उत्तर द्यावे, परंतु असे काही होताना दिसत नाही. त्यामुळे सर्व प्रेक्षक वाईल्ड कार्ड एंट्रीची वाट बघत आहेत. यामध्ये खूप जणांची नावे चर्चेत होती, परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या आठवड्यामध्ये टास्कच्या आधी किंवा पुढील भाऊच्या धक्क्यावरती संग्राम चौगुले यांची वाईल्ड कार्ड एंट्री होऊ शकते. आणि स्वतः संग्राम चौगुले यांनी इंस्टाग्रामची स्टोरी ठेवून आपल्याला याची हिंट देखील दिली आहे. स्टोरीमध्ये ते म्हणतात, something new is coming, stay tune. तर मित्रांनो, हीच होती अपडेट. तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये संग्राम चौगुले यांना बघायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.